आता माझ्या हाताला काय झालं आहे आणि हा बेल्ट मी ते का लावलेला आहे याचं कारण आहे, त्यांना दुसरी चेअर किंवा स्टूल शोधायची गरज पडत नाही, ते असे बसून जातात मस्त.
हां.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जातो आहे एक महत्त्वाची गोष्ट घेण्याकरिता, जी म्हणजे बऱ्याच दिवसापासून हाताला प्रॉब्लेम आहे आणि त्यासाठी इथे एक वेगळा बेल्ट मिळतो जो की डॉक्टरनी सजेस्ट केलेला आहे. तो कसा असतो, काय असतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, कारण माझा पण पहिलाच एक्सपिरियन्स आहे हा. पण हा हात का दुखतो आहे त्याचं एक मजेशीर कारण आहे आणि आम्हाला असं वाटलं होतं की हात दुखण्याचं कारण काहीतरी वेगळं असेल, <laughs> पण कारण हे एकदम नॉर्मल निघालं आणि ते खूप मजेशीर आहे. तो किस्सा खूप मजेशीर आहे, ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतेच. पण अगोदर जाऊया आपण त्या शॉपमध्ये, कारण बराच उशीर झालेला आहे. त्या शॉपमध्ये पोहोचूया आणि नंतर मग व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर हा बेल्ट घेण्याकरिता आम्ही आलोय तिघं जण. इकडे आहे डॉल तयार झालेली आहे थंडीची, प्रचंड थंडी वाटते तिला, आणि रजत पण सोबत आहे तसं आमच्यासोबत. तर आईला असं छान थंडीमध्ये तयार करून देत असतो आम्ही रोज, व्यवस्थित पॅक करून देत असतो. <laughs> कालपर्यंत बूट्स वगैरे व्यवस्थित, जेणेकरून आईला बिलकुल थंडी वाटली नाही पाहिजे. आणि रजत त्यासाठी खूप मदत करत असतो कायम. <laughs> तर ते असं व्हीलचेअर आणि सगळ्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी आलो आपण सॅनिटरी हाऊसमध्ये.
रसीद दे मला तू कुठे द्या रसीद.
त्या बॅगमध्येच आहे रसीद.
ना.
दिले दोन आहे.
नाही.
एकच.
So, one moment, I get the product.
Yes Yes. तर त्यांनी मेजरमेंट घेतलेलं आहे हाताचं आणि या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आहे, म्हणजे जे सिनियर सिटीजन्सला चेअर लागतात किंवा मग बॅक सपोर्टसाठी काही गोष्टी लागतात, बी पी चेक, तर या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत.
हॅलो.
तर ओव्हरऑल तुम्हाला शॉप दाखवून देते मी एकदा.
तर बेल्टचा साईज अगोदर त्यांनी एल साईज आणलेला होता, जो थोडा मोठा झाला. त्यानंतर त्यांनी एम साईज आणला, जो चेक केला, जो व्यवस्थित मला फिट झाला. आणि त्यानंतर ते परत आतमध्ये गेले, त्यातला आणखी एक व्हरायटीचा होता दुसऱ्या ब्रँडचा, तो पण घेऊन आले, तो पण मला व्यवस्थित घालून दाखवला. आणि दोनपैकी कोणता बेल्ट मला व्यवस्थित वाटतो आहे, व्यवस्थित मुवमेंट होत आहे आणि कम्फर्टेबल आहे ते चेक करायला सांगितलं. तर हा बेल्ट जो आहे तो अराउंड सिक्स्टी युरोचा होता, म्हणजे जवळपास साडेपाच हजार रुपये. पण मला फक्त पाच युरो पे करावे लागले, कारण तो मॅन्डेटरी होता. अ, माझा खूप जास्ती हे हात दुखत होता आणि प्रेग्नेन्सीमध्ये मला त्रास होत होता, म्हणून म्हणून बाकीचे पैसे जे आहेत ते इन्शुरन्स पे करते आणि मला फक्त पाच युरो पे करावे लागले, जे की होतात चारशे साडेचारशे रुपये.
तर तुम्ही बघितलं, आता मी फायनली हा बेल्ट घेतला आणि त्यांनी आताच घालून दिलेला आहे. आणि हा बेल्ट का बरं घातलेला आहे याचं एक मोठं रिझन आहे की हा बेल्ट मला का घालायची गरज पडलेली आहे. तर या ठिकाणी काही चेअर्स आहे ज्या आईला दाखवत आहे मी, कारण आईसाठी ही गोष्ट नवीन आहे.
हा, हाच स्टूल घेतला आपण.
असं आहे की सेम
हो हो
हा.
हा इथे साठ युरोचा आहे, म्हणजे
हा
हो का?
साडेपाच हजाराचा.
बाप
हो
आपण घेतला पंधराशे रुपयाचा <laughs>
अरे देवा!
हो आम्ही हा ऍक्च्युली रिसेंटली स्टूल मागवला, कारण घरचे पण येतात आहे, त्यांना टबमध्ये बसणं जरा <laughs> टबमध्ये उभं राहून आंघोळ करणं कठीण होईल म्हणून.
ऑनलाईन.
तर या चेअर दाखवत आहे मी आईला आणि ही आहे रजत. आई, ही आहे गाडी.
हो.
ही दाखव रे, पकड रजत, पकड.
हे बेडचं सॅम्पल आहे. दवाखान्यात बेड नाही राहत का, त्याचं सॅम्पल आहे.
हा हा हा. हो का?
अच्छा, हे इथे कसं ना, हे म्हातारे लोक असे फिरायला जातात, वॉक वगैरे करायला किंवा कुठे शॉपिंगला वगैरे गेले ना, ते जातात आणि त्यांना असं वाटलं की थकले, ट्रेनची वाट बघायची, काही करायची आहे, मग हे लोक असं लॉक करून तिथे बसून जातात त्याच्यात.
का तर ट्रेनची वाट बघायची आहे काही
होय.
उलट तिकडून असे, म्हणजे त्यांना दुसरी चेअर किंवा स्टूल शोधायची गरज पडत नाही, ते असे बसून जातात मस्त.
लॉक तर का. हम्म.
हा, आणि कुठे मार्केटला गेले, काही गेले, त्याचं सामान त्यांचं ठेवू शकतात. तर हे खूप चांगली सोय आहे म्हणजे म्हाताऱ्या लोकांसाठी. तर आता हा बेल्ट आता माझ्या हाताला काय झालं आहे आणि हा बेल्ट मी ते का लावलेला आहे याचं कारण आहे, आता माहिती आहे तुम्हाला माझी प्रेग्नन्सी सुरू आहे आणि सध्या लाईक सेवन्थ मंथ नंतर खूपदा उठावं लागत आहे बेडवरनं आणि मे बी लचक भरली असं आम्हाला वाटलं आणि मग आम्ही गेलो ऑर्थोपेडिकडे.
हा, दवाखान्यामध्ये.
<laughs>
पण म्हणजे ऍक्च्युली आम्ही घरी ऑइंटमेंट वगैरे लावलं, थोडीशी मसाज वगैरे केली, पण ते काही बरं वाटत नव्हतं, दुखतच होतं.
हम्म.
मग आम्ही डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली आणि त्याच्याकडे गेलो आणि त्यांनी बघितल्याबरोबर म्हटलं की हा, मला माहिती आहे की हे प्रेग्नन्सीमुळे आहे तुमच्या.
हम्म.
तर म्हटलं
म्हणजे आम्ही असं एक्सपेक्ट केलं होतं की नस दबली असेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल.
हा, किंवा काहीतरी लचक भरली असेल, काहीतरी असेल, किंवा हाडाचा वगैरे काही प्रॉब्लेम असेल.
हा.
पण तो म्हटला की नाही, प्रेग्नन्सीमुळे बऱ्याचशा लेडीजला होतं, कारण तुमच्या पोटामध्ये पाणी जास्त स्टोअर होतं, तर मग शरीरातलं बाकी ठिकाणी जॉईंट्स वगैरे जे पाणी कमी स्टोअर करतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम दुखणं वगैरे जे पेन जॉईंट्सचे ते होतात.
हम्म. दुखणं येतात. हम्म.
तर
आणि हे जे रिझन आहे, गेल्या ह्या स- आठ महिन्यापासून आम्ही आमच्या गायनीकडनं किंवा दुसऱ्या डॉक्टर्सकडे ज्यांच्याकडे आम्ही गेलेलो आहोत, त्यांनी हे सांगितलं, काहीही सांगितलं त्यांना, पोट दुखत आहे, हात दुखत आहे, उलटी होत आहे, मळमळ होत आहे, डोकं दुखत आहे, काहीही सांगितलं तर त्यांचं एकच हे होतं answer, it's is just because of your pregnancy.
हा, Yes,
पण ऑर्थोपेडिकडे गेल्यानंतर आम्हाला एक्सपेक्टेड होतं की दुसरं काहीतरी कारण सांगेल बाबा हा, त्यांनी तेच सांगितलं आणि मग आम्हाला खूप हसायला आलं.
दुसरं काहीतरी असेल, पण त्यांनी त्यांनी तेच सांगितलं. येस,
पण शेवटी त्यांनी बेल्ट आम्हाला रिकमेंड केला आणि बेल्ट घ्यायसाठी
की तो अंगठा जो आहे तो जास्तीत जास्त स्टेबल राहायला पाहिजे आणि हलला नाही पाहिजे, म्हणून हा बेल्ट दिलाय.
हा
मग आम्ही तो बेल्ट,
रजत एकदा एक आला होता या शॉपमध्ये, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही पेशंटलाच आणा सोबत तुम्ही.
कारण ऍक्च्युली त्यांना मोजायचं होतं की कुठल्या साईजचा फिक्स बसेल म्हणून.
हा, येस,
आज आलो आम्ही आणि दोन बेल्ट बघितले, त्यातला हा वाला आवडला आणि मग हा बेल्ट घेतलेला इथे.
हा झालाय सूट. येस, आणि हा झाला आहे पाच युरोला, कारण हा इन्शुरन्समध्ये कव्हर होता.
कवर्ड आहे एक्झॅक्टली.
जर इन्शुरन्समध्ये कव्हर नसता, मला मी डायरेक्ट दुकानात येऊन जर घेतला असता तर कदाचित मला महाग पडला असता.
हा,
सेम प्रेग्नन्सीमध्ये बेली मोठी असली तर बेल्ट लावतात आणि तो बेल्ट जो आहे तो आम्ही विचारला तो तो होता अराउंड वन सिक्स्टी युरोपर्यंत. पण जर तो डॉक्टरांनी रिकमेंड केला तर प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला काहीही कॉस्ट पडत नाही. तर हा कोणाची हा तीच पडेल, पण बेली ज्यांची मोठी असेल, ज्यांचं म्हणजे पोट लटकलं असेल, हेवी असतं, चालता येत नाही, तर त्यांनी ते तुम्ही डॉक्टरला विचारू शकता आणि डॉक्टरांनी जर प्रिस्क्रिप्शन दिलं तर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट किंवा पाच दहा युरो द्यावे लागतील, otherwise one sixty euro pay करावे लागतील.
येस, जे काही बेसिक पाच दहा युरो कॉस्ट असेल तीच तुम्हाला फक्त पे करावी लागेल. हा, किंवा ज्यांना जास्ती त्रास होत असेल हां.
तर असं आहे. ठीक आहे, तर आम्ही व्हिडिओ काढत आहोत आणि आईला जरा थोडंसं आम्ही रेस्ट दिले इथे. म्हटलं बस बाबा आराम चेअरवर. <laughs> ओके. आणि या ठिकाणी बऱ्याचशा जे काय म्हणतात राजू त्याला, म्हातारे लोक जे काठ्या घेऊन जातात त्या आहेत.
म्हाताऱ्यांना काढ्या काठ्या.
आणि तर असं एकंदरीत इथे बरेचसे दुकानं आहेत ज्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी मिळतात. तर चला मग, I hope तुम्हाला ही जी काही थोडीफार इन्फॉर्मेशन दिली आहे जी माझ्यासाठी पण नवीन होती खरंच, आणि I hope हा हात लवकरच बरा होईल माझा आणि सगळ्या गोष्टी ओके होतील. तुम्हाला याच्याबद्दल काही प्रश्न असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.